हाय मैत्रिणींनो, आज आहे दुसरी माळ आणि कलर आहे हिरवा पा. पण आज मी ना माझा कामाचा पसारा काढलाय सगळा बाहेर किचन मधला. आता किचन तर मोकळा करून घेतलाय, रॅक वगैरे सगळी मोकळी केली, माळे पण वरचे. आणि आज देवपूजा करण्यासाठी बाबा यांनी मला मदत केली. बाई म्हटलं मम्मी तुला आज काम आहे तर मी देवपूजा करतो. त्यांनी पा देवपूजा पण केली आहे. मला आवरायला वेळच लागेल, 12-1 वाजते ना आता सगळं आवरायला. आणि जे लागत नाही ना ते मी बेडरूममध्ये ठेवलंय पा सगळं सामान. आणि जे ह्या 3 रूम मी तर क्लीन केल्या त्या दिवशी तुम्हाला दाखवल्यात. आणि किचन तर राहिला आवरायचा. आणि ह्या काम आवरता आवरताय ना आता मला व्हिडिओ टाकायला लेट होईल आज. तर बघा नंतर व्हिडिओ टाकणारच आहे मी, पण लेट होईल. बाकी सगळं पसारा मी बाहेर काढून ठेवला, भांडे वगैरे ते घासून घ्यायचे पा भांडे आता. यालाच 12 वाजता नंतर किचन धुवून काढन मी. आणि चला तर मैत्रिणी, व्हिडिओ तर उशीर येणार मी सांगितलंच तुम्हाला. आवरून घेते आता सगळं, भय जाणार आहे शाळेत पा. चला बाय.